नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील टूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोर्ट या ठिकाणी आलेली आहे अठराशे क्विंटल जसे दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल मुरम या ठिकाणी जाते गजर तूर अवकाली जा, सहाशे बहात्तर क्विंटल जैसे दर सात हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समती सोलापूर या ठिकाणी जाते लालतूर ज्या दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जालना ठिकाणी जाते लालतूर जॅसे दर सात हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल अकोला या ठिकाणी जात लालतूर जॅसे दर सात हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल अमरावती या ठिकाणी जात लालतूर ज्यासी दर सात हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल धुळे या ठिकाणी जात लालतूर ज्यासी दर सात हजार सहाशे सहा हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल यवतमाळ या ठिकाणी जाते लालतूर जास्ती दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते लालतूर जास्ती दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल